नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 23 नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर होणार आहेत आणि त्यापूर्वी आता अनेक प्रकारच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत की महायुतीचं सरकार येणार का, महाविकास आघाडीचं सरकार येणार का. एक्झिट पोलसुद्धा आलेली आहेत, त्याविषयी आपण जाणून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक ज्या एजन्सी आहेत त्यांनी महायुती ही वरचढ असेल अशा पद्धतीचं मत व्यक्त केलेलं आहे. अर्थात त्यावर आपण पूर्णपणे विश्वास ठेवत नाही किंवा विसंबून राहत नाही. शेवटी अनेक वेळेला निकाल बदलत असतात, अनेक वेळेला अंदाज खोटे ठरत असतात. पण या सगळ्या आत्तापर्यंतच्या झालेल्या घडामोडींमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की या सगळ्या एक्झिट पोलमध्ये असेल प्रत्येकाने, म्हणजे त्याच्यामध्ये काही एक्झिट पोल हे महाविकास आघाडीला वरचढ ठरवणारे आहेत, बरेचसे जे एजन्सी आहेत त्यांचे एक्झिट पोल जे आहेत ते महायुतीच्या बाजूने आहेत. पण या सगळ्यांमध्ये एक साम्य दिसतं, ते म्हणजे भारतीय जनता पार्टी जी आहे ही सगळ्या पक्षांमध्ये एक प्रमुख पक्ष ठरेल, सगळ्यात पहिला नंबरचा पक्ष हा भाजप ठरेल असा प्रत्येकाने अंदाज व्यक्त केलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास 80 ते 90 जागा, काहींनी त्यांना 100पेक्षा अधिक जागा दिल्या आहेत, काहींनी 100चा आकडा जो आहे तिथपर्यंत भाजप त्याला स्पर्श करेल असंही म्हटलेलं आहे. पण कोणीही भाजपला 50 जागा मिळतील किंवा 60 जागा मिळतील अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं नाही किंवा अशा पद्धतीचा अंदाज व्यक्त केलेला नाही. भाजपने जवळपास 150 जागा लढवलेल्या आहेत, त्यामुळे त्या अनुषंगाने त्यांनी भाजप हा 80 ते 90 जागा किंवा 90पेक्षा अधिक जागा जिंकू शकतो असा अंदाज प्रत्येकाने व्यक्त केला आणि पहिल्या नंबरचा पक्ष ठरेल असं म्हटलेलं आहे. दुसऱ्या क्रमांकावर सगळ्यांनीच जवळपास काँग्रेसला स्थान दिलेलं आहे. म्हणजे काँग्रेसला 60 जागा मिळू शकतील, काहींच्या मते 50 जागा मिळतील, काहींच्या मते 63 जागा मिळतील अशा पद्धतीने सांगण्यात आलेले आहे. अर्थात कोणी 80-90 जागा काँग्रेसला दिलेल्या नाही आहेत. काँग्रेसने सुद्धा 100पेक्षा जास्त जागा लढवल्यात, अर्थात 101 जागा त्यांनी लढवलेल्या आहेत. पण त्याच्यामध्ये त्यांना 60 जागांपर्यंत कमाल जी आहे ते जागा जिंकता येतील अशा पद्धतीचे अंदाज व्यक्त केलेले आहेत. त्यामुळे काँग्रेस हा महाविकास आघाडीमध्ये पहिला नंबरचा पक्ष ठरेल असा अंदाज आहे. मग त्या खालोखाल शरद पवार सुद्धा असू शकतात किंवा Uddhav Thackeray असू शकतात. तर बऱ्याच जणांनी उद्धव ठाकरेंना काँग्रेसनंतरचं स्थान दिलेलं आहे की ज्यांना काही जणांनी 35 जागा दिलेल्या आहेत, 35 ते 40 म्हटलेलं आहे. पण कोणीही उद्धव ठाकरेंच्या पक्षाला 50 जागा मिळतील असं म्हटलेलं नाही किंवा 60 जागा मिळतील असं म्हटलेलं नाही.
2019च्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना एकसंध होती, त्यावेळेला त्यांना 56 जागा होत्या. आणि त्यावेळेला जेव्हा महाविकास आघाडीचा प्रयोग झाला तेव्हा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस तीसुद्धा एकसंध होती आणि काँग्रेस असे 3 पक्ष एकत्र आले होते आणि त्यांचा प्रयोग झाला होता. आणि त्याच्यात एक नंबरचा पक्ष होता तो उद्धव ठाकरेंचा होता, दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस होती आणि 44 जागांसह काँग्रेस हा पक्ष होता. पण आज स्थिती काय आलेली आहे बघा 5 वर्षानंतर, आज काँग्रेस हा पहिल्या नंबरवर त्या महाविकास आघाडीमध्ये पोचलेला आहे. आणि अर्थात एकूण जर जागा पाहिल्या सगळ्या पक्षांच्या, सगळ्या 6 प्रमुख पक्षांच्या, तर त्याच्यात दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेस पोचलेला आहे. म्हणजे हा जो सगळा बदल झाला, हा बदल कोणामुळे झालेला आहे? हा काही मतदारांनी बदल केलाय म्हणून नव्हे, तर हेच हा प्रयोग जो घडला तो प्रयोग जर घडला नसता तर कदाचित काँग्रेसला ही संधी मिळवता आली नसती. ही अशा पद्धतीने झेप घेणं, मग ते लोकसभा निवडणुकीत असेल किंवा आता विधानसभा निवडणुकीत जो अंदाज व्यक्त केलेला आहे त्याच्यात ही झेप घेणं काँग्रेसला शक्यच झालं नसतं. पण Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला, दोन पक्षांसोबत ज्यांचा विरोध केला होता त्यांनी, आणि त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं आणि त्याच्यामुळे सगळ्यांना आनंद झाला, अनेक लोकांना, विशेषतः महाविकास आघाडीतल्या नेत्यांना, की भाजपला कसा धडा शिकवला, फडणवीसांना कसं सत्तेपासून दूर ठेवलं. आणि त्याच्यात मग उद्धव ठाकरेंच्या पक्षाने सुद्धा आनंद व्यक्त केला की आमचा मुख्यमंत्री झाला. पण तो मुख्यमंत्री झाल्यानंतर फायदा नेमका काय झालेला आहे ते आपण या सगळ्या पुढच्या 5 वर्षात पाहतो आहोत की Uddhav Thackeray गटाचे आपण पाहिले तर वेगवेगळ्या निवडणुका या दरम्यान झालेल्या आहेत. ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, जिल्हा परिषदांच्या निवडणुका झाल्या. या सगळ्या निवडणुकांमध्ये उबाठा गट, Eknath Shinde गट असे दोन शिवसेना ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये लढत होत्या. पण त्याच्यात Uddhav Thackeray यांच्या गटाला सातत्याने 5वा 6वा नंबर आपण आलेला पाहिलाय. कधीही त्यांनी Eknath शिंदेना मागे टाकले आणि त्यांच्यापेक्षाही जास्त जागा जिंकल्यात अशा पद्धतीची स्थिती पाहायला मिळाली नाही. आता लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी 21 जागा लढवल्या, पण त्या लढवून सुद्धा त्यांना काही 10चा टप्पा ओलांडता आला नाही. म्हणजे मोठं नुकसान त्यांचं झालेलं आहे. म्हणजे हा सगळा जो प्रयोग त्यांनी केला महाविकास आघाडीमध्ये जाण्याचा, त्याचा नेमका फायदा काय झाला? भाजपला ठीक आहे सत्ता मिळाली नाही, फडणवीसांना काय धडा शिकवायचा आहे तो शिकवला, त्यांना सत्तेपासून लांब ठेवलं, बाकी त्यांच्यावर आरोप, अनेक प्रकारचे आरोप करण्यात आले, हे सगळं झालं. बंद दरवाजाच्या आड जे काय झालं त्याविषयी आरोप करण्यात आले, पण नेमका Uddhav Thackeray गटाला फायदा काय झाला तर काहीच झालेलं दिसत नाही. आता कुठल्याही या सगळ्या एक्झिट पोलमध्ये कोणी Uddhav Thackeray गटाला 60 जागा मिळतील किंवा 50 तरी जागा मिळतील असं म्हटलेलं नाही.
एका पोलमध्ये त्याच्यात 44 जागा देण्यात आलेल्या आहेत त्यांना. इलेक्ट्रोल एज म्हणून काय मला वाटतं एजन्सी आहे, त्यांनी 44 जागा दिलेल्या आहेत, पण 50 जागा दाखवण्याची हिंमतसुद्धा कोणामध्ये झालेली नाही आहे. आणि याचं कारण स्पष्ट आहे की Uddhav Thackeray यांची शिवसेना आता एकसंध नाही आहे. Uddhav Thackeray यांच्याकडून Eknath Shinde वेगळे झाले 40 आमदारांसह, अनेक कार्यकर्ते हे त्यांच्यासोबत गेले आणि नंतरच्या काळातही जात राहिले. हे सगळं पाहिल्यानंतर स्वाभाविकच त्या ठिकाणी Uddhav Thackeray गटाला फटका बसणं हे ओघानेच येणार आहे आणि त्यामुळे त्याचा फटका त्यांना लोकसभा निवडणुकीत बसला. विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांना पुन्हा एकदा त्या 56 जागा ज्या 2019ला त्यांनी जिंकल्या होत्या ते मिळवता येणे शक्य नाहीये असंच दिसून येते साधारणपणे. कोणी ते तेवढ्या सीट देण्याची हिंमत करत नाही. बरं, एवढंच नव्हे तर उद्धव ठाकरेंनी ठीक आहे त्यांनी उडी मारली, विरोधी पक्षांसोबत जाऊन सरकार स्थापन केलं, मुख्यमंत्री बनले, पण ते करत असताना ते स्वतःचा विचार, स्वतःचं धोरण, स्वतःच्या पक्षाची विचारसरणी ही सोबत ठेवू शकले असते, पण तसं ते झालं नाही. भलेही ते म्हणत असले की आपण हिंदुत्ववादी आहोत, आपलं हिंदुत्व वेगळं हिंदुत्व आहे भाजपापेक्षा, तरी लोकांना ते पटलेलं दिसत नाही. मग ते नेमकं कोणतं हिंदुत्व आहे हे मात्र सांगण्यामध्ये ते अपयशी ठरलेले दिसून येतात. कारण त्यांनी जेव्हा जेव्हा भाजपवर टीका करायची म्हणून आपलं हिंदुत्व वेगळं आहे सांगण्याचा प्रयत्न केला, पण स्वतःचं हिंदुत्व हे कसं आक्रमक आहे, कसं नेमकं हिंदुत्व आहे हे कधीही सांगितलेलं नाही आणि ते सांगू सुद्धा शकत नसतील कदाचित, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांसोबत जायचं तर आपण हिंदुत्ववादी आहोत भाजपप्रमाणेच किंवा भाजपपेक्षाही प्रखर हिंदुत्ववादी आहोत हे ते दाखवू शकत नाहीत. आणि त्यामुळे हळूहळू त्यांचा हिंदू मतदार जो आहे तो सुद्धा कमी होत गेला आणि ते झालेलं आहे. त्याच्यात कोणी कोणी आरोप करतंय किंवा कोणी म्हणतंय म्हणून नव्हे, तर ते मतदानामध्ये दिसून येतं. आता लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना शेवटी दलित आणि मुस्लिमांची मतं जी आहेत ती मिळवावी लागली आणि ती सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट हे सोबत असल्यामुळे त्यांना ही मतं मिळू शकली. मग त्याच्यावर अवलंबून राहावं लागलं. बरं, त्या मधल्या काळामध्ये ते सातत्याने वेगवेगळ्या पक्षांची बोलणी करत राहिले. मध्येच प्रकाश आंबेडकरांना भेटले, त्यांच्याशी युती केली, संभाजी ब्रिगेडबरोबर युती केली, कारण त्यांच्याबरोबर जाऊन निदान त्यांच्या विचारसरणीची मतं आपल्याला मिळतील आणि आपला मतांचा टक्का कायम राहील असा त्यांचा होरा असावा, पण तसं काय झालेलं दिसत नाही. आत्तासुद्धा विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा जो भर आहे तो मुस्लिम मतांवरच असू शकतो, कारण त्यांची सातत्याने भूमिका जी आहे ती मुस्लिम धार्जिणी होत गेलेली आहे. कुठेही मुस्लिमांच्याबद्दल अपशब्द निघू नये, मुस्लिमांच्या एकूण धोरणांच्या विरोधात आपण काहीतरी भूमिका व्यक्त करू नये याची काळजी Uddhav Thackeray गटाने कायम घेतली. मग वक्फ बोर्डाचा निर्णय असो त्याच्या बाबतीत आम्ही असं होऊ देणार नाही, असं Uddhav Thackeray म्हणालेले आहेत. आता ज्या काही विधानसभा निवडणुकीसाठी वेगवेगळ्या चर्चा झाल्या त्याच्यामध्येही मुस्लिम जे वेगवेगळ्या संघटना आहेत, मुल्ला मौलवी आहेत, यांना भेटण्याचं सत्र हे त्यांनी आरंभलं. मग सुनील प्रभू असतील, सचिन अहिर हे मुस्लिमांसोबत चर्चा करतायत, त्यांच्याकडून पाठिंबा मिळवतायत. त्यासाठी मग उर्दूमध्ये पत्रं लिहिली जात आहेत, पत्रकं काढली जात आहेत, किंवा उद्धव ठाकरेंना जनाब म्हटलं जातंय, नमाजाच्या स्पर्धा घेतल्या जात आहेत. हे सगळं होत असताना सुद्धा कुठेही उबाठा गटाकडून त्याला विरोध झाला नाही. का विरोध झाला नाही? कारण का तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत राहायचंय, मग सेक्युलर बनावं लागेल आपल्याला, आपल्याला मुस्लिमांची मतंही मिळवावी लागतील. त्यासाठी मग त्या तोंड बंद ठेवण्याशिवाय पर्यायच नव्हता. मग किल्ल्यांवर असलेल्या अतिक्रमणाबद्दल काही निर्णय घेतला तेव्हाही Uddhav Thackeray गप्प राहिले, ते बोलू शकले नाहीत त्याविषयी. अगदी भाषणांमध्ये सुद्धा जे बाळासाहेब ठाकरे ज्या पद्धतीने भाषणाची सुरुवात करायचे हिंदूंचा उल्लेख करून, तो उल्लेख सुद्धा Uddhav Thackeray विसरले. आणि मग त्यातून पळवाट काढण्यासाठी मी राष्ट्रीय स्तरावर असेल तर मी देशभक्त, माझ्या देशभक्त बांधवांना म्हणतो, महाराष्ट्रामध्ये असेल तर माझ्या महाराष्ट्रप्रेमी बांधवांना म्हणतो, असं नवीन पळवाट त्यांनी शोधून काढली. पण यातून, या सगळ्या याच्यातून हे जे काही त्यांनी स्वतःमध्ये बदल घडवला त्याच्यातून फायदा काहीच झाला नाही. Uddhav Thackeray यांचा काय नेमका फायदा झालेला आहे? त्यांच्या कुठेही जागा वाढताना दिसत नाहीत, कोणत्याही पद्धतीने त्यांना काहीतरी बळ मिळाले, ते पुन्हा एकदा पहिल्या नंबरवर येणार आहेत असाही अंदाज कोणी व्यक्त करत नाही. झालेल्या निवडणुकांमध्ये सुद्धा त्यांचंच नुकसान झालेलं दिसून येतं. बरं, जागा वाटप असो, हे आत्ताचं विधानसभेचं किंवा लोकसभेचं सुद्धा, तिथेही सातत्याने काँग्रेसने त्यांना बरोबर त्यांची जागा दाखवण्याचं काम केलं की आम्ही वरचढ आहोत, आम्ही सांगू त्या पद्धतीने वागावं लागेल तुम्हाला. विदर्भामध्ये सगळ्यात जास्त जागा काँग्रेसने घेतल्या, एका जागी Uddhav Thackeray पक्षाला संधी मिळालेली, पण तिथे सुद्धा बंडखोर उभा केला. त्यामुळे काँग्रेस जी आहे ती आता पहिल्या नंबरवर जर येत असेल, त्यांना अंदाज जो व्यक्त केलेला आहे त्याप्रमाणे, आणि आता लोकसभा निवडणुकीत सुद्धा दिसलं की त्यांना बळ मिळालं आपोआपच, त्यांनी एक झेप घेतली Uddhav Thackeray गट त्यांच्या बरोबर आल्यामुळे, आणि विधानसभेमध्ये सुद्धा झालं, तर त्यानंतर उबाठा गटाचं नेमकं भवितव्य काय हा प्रश्न निर्माण होतो. कारण कुठे Eknath Shinde यांचा जो गट आहे, शिवसेना जी आहे, त्यांना उद्धव ठाकरेंपेक्षा कमी जागा मिळतील, 15-16 जागा मिळतील असं कोणी म्हटलेलं नाही. त्यांनाही 35-40 जागा मिळतील असं म्हणतायत, आणि 40 जागा तर त्यांना मिळत असतील तर त्यात त्यांचं काहीच नुकसान नाही, कारण ते 40 आमदार घेऊन बाहेरच पडलेले होते.
त्याच्यापेक्षा उलट जागा जास्त मिळाल्या एक दोन तर त्यांचा फायदाच आहे. पण जर त्यांना 35-40 जागा मिळत आहेत किंवा 25 ते 30 जागा मिळत आहेत असं जरी आपण धरलं तर त्यांचं फार मोठं नुकसान नाही. आणि Uddhav Thackeray गटाला समजा 25 जागा मिळाल्या तर लोक म्हणतील की Uddhav Thackeray गटाने कशी चांगली कामगिरी एकटा वेगळा होऊन सुद्धा केली, ती म्हणू देत, पण तरी सत्तेत येण्याचा मार्ग काय? सत्तेत येण्यासाठी साधारणपणे Uddhav Thackeray गटाला 40पेक्षा अधिक जागा मिळवाव्या लागतील तर सत्तेत येण्यासाठी काहीतरी प्रयत्न करता येऊ शकतात. त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की Uddhav Thackeray गटाने या सगळ्या प्रयोगामुळे महाविकास आघाडीच्या नेमकं साध्य काय केलं आणि भवितव्य मग काय असेल, काय उबाठा गटाचं होणार आहे, हा प्रश्न जो आहे हा सगळ्यांसमोरच असेल, सगळ्या सर्वसामान्य जनतेसमोर की काय नेमकं साध्य केलं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.